नवापूर तालुक्यात सातव्या टप्प्याचा गणेश विसर्जन अत्यंत उत्साहात झालाय. तालुक्यातील कोळदा गावातील वि ब्रदर्स ग्रुपचे विनेशदादा गावित आणि सहकार्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील गावामध्ये वि ब्रदर्स गणेश मित्र मंडळाच्या वतीनं गणपती विराजमान केला होता. दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी सातव्या दिवशी गणरायाचे वाजत गाजत गावातून मिरवणूक काढत गणपती बाप्पाला अखेरचा निरोप दिलाय. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी परत या, आला रे आला गणपती आला अशा घोषणांनी गणरायाचं वाजत गाजत विसर्जन केलंय. यावेळी वि ब्रदर्स गणेश मित्र मंडळ कोलदाचे सदस्य रणजित वसावे, दिनेश गावित, स्मिताताई वसावे, जेरमा गावित, गिंबा वसावे, मगन वसावे, आकाश वसावे, दिलीप गावित, स्वप्नील वसावे, विजय वसावे, हंसराज वसावे, अनमोल वसावे, सुमित वसावे, रोशन वसावे, निखिल वसावे, श्रीकांत वसावे, गोपाल महाराज, शंकर महाराज, रोहित वसावे, विकास वसावे, रवी वसावे, सुनील वसावे यांच्यासह गावाचे नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण आदींनी गणपती विसर्जन मिरवणूक प्रसंगी हजर होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, चिंचपाडा.